आमदार सौ शशिकला जोल्लेंच्या प्रयत्नानं बोरगाव येथे विविध विकास कामांसाठी तीन कोटी दहा लाखांचा निधी मंजूर. विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. बोरगाव येथे पत्रकार परिषद. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी कॅबिनेट मंत्री व निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नानं शासनाच्या अल्पसंख्याक निधीतून बोरगाव येथे विविध विकास कामांसाठी तीन कोटी दहा लाखांचा विक्रमी निधी मंजूर झाल्याची माहिती विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली आहे. बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले की बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जोल्ले दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहे. निपाणीनंतर मोठं शहर म्हणून बोरगाव ओळखलं जातं. या ठिकाणी मूलभूत सुविधाबरोबरच नागरिकांच्या सम प्रत्येक समस्या निवारण्यासाठी जोल्ले वहिनी यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. बोरगाव शहराच्या विकासासाठी सर्वाधिक निधी मिळावा यासाठी आपण आमदारांकडे मागणी केली होती. या मागणीची दखल घेत त्यांनी वार्ड क्रमांक अकरा इथं सीसी रस्ता व गटार निर्मितीसाठी एक कोटी वीस लाख, तसेच वार्ड नंबर बारासाठी सीसी रस्ता व गटर निर्माण करण्यासाठी पन्नास लाख, तसेच वॉर्ड नंबर एक इथं विविध गल्लीमध्ये सीसी रस्ता व गटर निर्मितीसाठी एक कोटी निधी मंजूर केला. तसेच गांधी चौक येथील यल्लम्मा मंदिर जीर्णोद्धारासाठी पाच लाख व जलधारा हनुमान मंदिरास पाच लाख असे एकूण तीन कोटी दहा लाखांचा सर्वाधिक निधी त्यांनी दिला. उद्या शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता या सर्व विकास कामांचा उद्घाटन समारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत होणार असून सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन शेवटी शरद जंगटे यांनी केलं. या पत्रकार बैठकीत शिशु आयदमाळे, अजित तेरदाळे, जितेंद्र भोजे, बबन रेंदाळे, शंकर गुरव, अजित कांबळे, अमोल पाटील, मोहपती खोत, महादेव आयदमाळे, कल्लू चिपरे, महादेव मडिवाळ, भरत पाटील, सर्जेराव धनवडे, जितेंद्र अमानवर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.